नमस्कार मित्रांनो, ativrushti nuksan bharpai शेतकऱ्यांना मोठा दिलासा, नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागांतर्गत दिनांक 26 नोव्हेंबर 2025ला परिपत्रक घेण्यात आलेलं आहे. आता राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक, शेत जमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घराची पतझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक 10/10/2025 रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलती समावेश आहे. सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती 1 वर्षासाठी. आणि आता महसूल व वन विभागात शासन निर्णय दिनांक 10/10/2025मध्ये नमूद अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यावी. बाधित तालुक्यातील सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदतीत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतर व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँका समिती, महाराष्ट्र राज्य सहकार बँक मुंबई याच्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांची दक्षता घ्यावी. या गावामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, पूर आलेला आहे. त्यांना आता 1 वर्षापर्यंत म्हणजे सध्या तरी कर्ज भरायची गरज नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.